शेतकरी बंधूंनो, आपल्याला कंटोल्याची शेती जर करायची असेल तर आपल्याला गॅरंटीड बियाणं मिळेल. हे क्रॉसिंग झालेलं बियाणं आहे आणि हे आपल्याला 100% फक्त आपण शेतकऱ्यासाठी तयार केलेलं आहे क्रॉसिंग करून. हे बघा आता हे ना क्रॉसिंग केलेलं बियाणं आहे. याच्यामध्ये 50% नराचं प्रमाण आणि 50% मादीचं प्रमाण होईल. याच्यामध्ये बाकीच्या ज्या रोपट्यामध्ये आपल्याला आहे ना, बाकीच्या बियाण्यामध्ये 50% नर आणि 50% मादी राहत नसते. फक्त नर 70% नर निघतोय बिना क्रॉसिंगच्या बियाण्यामध्ये. जे क्रॉसिंग घेतलेलं बियाणं आहे ना, त्याच्यामध्ये फक्त 50% मादी आणि 50% नर होईल. आणि त्यासाठी जर आपल्याला बियाणं लागत असलं ना, तर कोणीही खात्रीवान बियाणं घ्या, जेणेकरून आपल्या शेतीचं नुकसान होणार नाही. आणि कोणी पण आहे ना, स्वस्त दामात शेतकरी विकून टाकतात बियाणं बिन क्रॉसिंग केलेलं. हे आपलं क्रॉसिंग झालेलं बियाणं आहे. हे बघा, हे क्रॉसिंगचं बियाणं आहे. ज्या झाडाचं क्रॉसिंग झालं त्याचंच आपण बियाणं पकडतो. हे बघा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.